आपल्या आत्याबाई आल्या. आज सकाळी सकाळीच भाऊबीजेचा एक पवित्र सण आहे. नेहमीप्रमाणे हा सण असतोच, परंतु आणखी या सगळ्या सणामध्ये एक संस्कृती असेल, परंपरा असेल, आपल्या बहिणी, आपल्या आत्याबाई घरी येणं एक आनंददायी असतं खरं मला असं वाटतं. आणि त्याचा आनंद दिवाळीच्या निमित्तानं आम्ही घेतोय.
कसा पूर्वीची दिवाळीचे सण, आत्ताचा सण, यावर्षी तुम्ही गिफ्ट न देता वेगळा प्रयत्न.
<laughs> आता कसं नाही, गिफ्ट वगैरे हा विषय फॉर्मॅलिटी असतो, तो काही फार महत्वाचा असतो अशातला काही भाग नाही. परंतु परमेश्वराच्या कृपाने सगळ्या गोष्टी असताना आपल्या बहिणी, आत्या या पण सगळ्या खुश असल्या पाहिजे असा माझा जनरली प्रयत्न असतो सगळ्या. आणि म्हणून यावेळेस मी मुद्दाम काही वेगळं करायचं ठरवलं.
तुमचे कुटुंब अजूनही एक संघ आहे, सगळे तुम्ही भाऊ एकीने राहता. म्हणजे बाहेर जर बघितलं तर अनेक कुटुंबांमध्ये राजकीय पातळीवर तुमचं कुटुंब मात्र एकत्र आहे अजूनही आणि सगळा तुमचा गोतावळा, एकोपा जो आहे तो आहे, तो कसा तुम्ही टिकवलाय काय सांगाल?
हे पहा, हे तर फार कमी लोक आहे ते.
हो.
काल तुम्ही कर्णपुरात यायचं असतं, पावणे तीनशे लोक होते आमच्या घरात एकत्र, पावणे तीनशे, दोनशे पंच्याहत्तर लोक होते काल सगळे आमच्या घरातले. त्याचे फोटो पण मी तुम्हाला पाठवतो. त्यामुळे या सगळ्या आता सगळ्या कुटुंब, आता मोठी भाऊबंदकी असती, कुटुंब असतो, परंतु आम्ही सगळ्यांनी आता आमचं कालचं पाडव्याचा आमचा कार्यक्रम असतो आपल्या कुटुंबाचा, जवळपास पावणे तीनशे सदस्य आमच्या घरातले काल होते. आता हे पावणे तीनशे लोक काही पावणे तीनशे एकत्र नाही राहत, तीन चार घरात राहतात, पण तो आम्ही वीस पंचवीस तरी एका घरात राहतो. त्याच्यामुळे कुटुंब मला असं वाटतं हे जपण्याचा, आणि कारण त्याची एक शक्ती असते, त्याची एक ताकद असते, मला वाटतं ती जपण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतो.
महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना काय शुभेच्छा?
<laughs> लाडक्या तर सगळ्याच बहिणी असतात. शुभेच्छा काही नाही, तुमचं तुम्हाला एक समृद्धी मिळो, सुख मिळो, भरभराट हो, तुमची संरक्षण करण्याची शक्ती या मनगटात आई भवानी देव, एवढंच सगळ्या लाडक्या बहिणीसाठी मागेल.
लाडकी बहीण हा इनवर्टेड कॉमा शब्द.
ते तर एक त्याला शब्द मी आजच्या भाऊबीजेच्या दिवशी वापरणं चूक होईल, परंतु तो व्यावहारिक योजना आहे ती. मला वाटतं लाडक्या बहिणी व्यावहारिक योजनेतून होत नसतात. पंधराशे रुपये दिले आणि एखादी बहीण लाडकी होत नसते. एखादी बहिणीला पंधरा लाख दिले तरी ती लाडकी होत नसते, आणि एखाद्या बहिणीला पंधरा रुपये जरी नाही दिले तरी ती लाडकी असते. मला वाटतं अशी बहीणच खऱ्या अर्थानं भावानी बहिणीचं नातं जपणारी बहीणच लाडकी असते असं मला वाटतं. ह्या योजना वगैरे या अर्थाने जी काही लाडकी बहीण आहे हे मला असं वाटतं नुसतं बोलाची कडी आणि बोलाचा भात आहे. एकीकडे बहिणी काय नुसते पंधराशे रुपये दिले आणि खुश होत नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही. बहिणी जर स्वयंपाक घरात गेलं तर गॅस हजार हजार रुपयाला आहे, डाळी तेली महाग आहे, शिक्षण महाग आहे. आणि मला वाटतं नुसते पंधराशे रुपये दिले त्याचे गावगावा करायचे आणि पंधरा हजार खिशातून काढतात याचा गावगाव नाही करायचा. हे वेगळ्या गोष्टी आहेत.
दादा, या लाडक्या बहीण योजनेचं भवितव्य काय वाटतं? कारण हे फक्त सरप्राईज आहे की कसं होणार?
हे पण आत्तापर्यंत एकोणतीस लाख बहिणी गाळलेल्या आहेत. आणि मी आता गावगाव जात असताना काही महिला भेटत असतात, त्या सांगतात सासरच्याकडचं के वाय सी काढा करा, माहेरच्याकडचं के I K Y C हे का करताय तुम्ही? तुम्हाला एक एक माणूस एक एक बहीण कमी करायची आहे. तुमचा स्वच्छ आणि निर्भेळ हेतू जर असता तर मला असं वाटतं तुम्ही एवढ्या प्रकरण केलं नसतात. महिला आहे, कायदा नियम तर पहिल्यापासूनच आहे ना, मग पहिल्या दिवशीपासून नियम लावायला पाहिजे होता तुम्ही. मतदानाच्या वेळेस नियम नाही आणि आता काम निघून गेल्यानंतर नियम. मला वाटतं हा संधी साधूपणा आहे, हे काही भावा बहिणीचं प्रेम नाही.
बरं, या योजनेमुळं ज्या दादांनी ही योजना आणली आहे त्या दादांच्या खिशाला कुठं होल पडेल का ओझं होईल, असं काही परिस्थिती आहे का राज्यामध्ये?
अरे ह्या दादांना या पंधराशे रुपयांनी काय होत असते? हे दादा पंधरा पंधरा हजार आणि सोळा सोळा हजार कोटीचे टेंडर अभाव देतात. पुणे शिरूरचं टेंडर दीड दीड पट दीडशे टक्के दराने जास्त घेतलं. त्या मेगा इंजिनिअरिंगला तिकडचं कुठलं ठाणे मुंबईचं सोळा हजार तेरा हजार कोटीचं टेंडर सोळा हजार कोटीला दिलं. शक्तीपीठ महामार्गात शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करतात गरज नसताना. त्यामुळे हे दादा मस्त वाले आणि दीड हजार रुपये देऊन त्याच्या बळावर सत्ता आणायची आणि नंतर स्वतः या महाराष्ट्राला लुटायचं, अशा या दादांचं काम चालू आहे.
त्यामुळे कित्येक बहिणीचे अं, पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि राज्य सरकार म्हणत की त्यांना आम्ही दिवाळी अगोदर अं, नुकसान भरपाई देऊ, पण आजही त्यांची दिवाळी जी ते अंधारात गेलेली आहे. कसं बघताय का?
ते पण अतिवृष्टी झाली त्यावेळेस शेतकऱ्यांना अठरा हजार साडे अठरा हजार रुपये देण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यानंतर खडून गेलेल्या जमिनीला सुद्धा साडेतीन लाख रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे आणि दिवाळी गोड करू असं सांगितलं होतं. आणि अठरा हजार पर हेक्टरी आणि एन डी आर एफच्या निकषानुसार दोनच हेक्टर आहे, परंतु आणखी एन डी आर एफच्या निकष सोडून तीन हेक्टर करण्याचा निर्णय सरकारने घेतला. पण आत्ताच्या घडीला फक्त साडेआठ हजार रुपये सगळ्यांच्याही नाही, काही जणांच्या खात्यावर आलेले. मला वाटतं शेतकऱ्यांची फसवणूक करत असताना कित्येक बहिणी शेतकऱ्या शेतामध्ये काबाड कष्ट करून आपलं पोट भरतात, आपले मुलं बाळ असेल, नवरा असेल, भाऊ असेल, यांचं पालन पोषण करतात. आज या बहिणींच्या डोळ्यात अश्रू आहे, आज या बहिणी व्यथित आहे आणि मला असं वाटतं सरकार या बहिणीची सुद्धा फसवणूक करत आहे. एन डी आर एफच्या निकषा डावलून डावलून नाही, ते निकष सोडून तीन हेक्टरला द्यायचं कबूल केलेले आहे आणि खडून गेलेल्या जमिनीला साडेतीन लाख रुपये, साडेतीन हजार रुपये सुद्धा खडून गेलेल्या जमिनीचे अजून आलेले नाही. निश्चित दिवाळी होऊ द्या, आम्ही याविषयी आवाज उठवणार. Thank you.